नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य, राजधानी, राज्यपाल आणि मुख्यमंत्री पाहणार आहोत. हे सर्व प्रश्न आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. येणाऱ्या तुमच्या सर्व परीक्षांसाठी हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, आंध्र प्रदेशची राजधानी कोणती आहे? तर अमरावती आहे आंध्र प्रदेशची राजधानी. मुख्यमंत्री कोण आहेत सध्या आंध्र प्रदेशचे? तर एन चंद्रबाबू नायडू हे आहेत. ते चौथ्यांदा मुख्यमंत्री या पदासाठी निवडून आलेले आहेत. परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो मित्रांनो की एन चंद्रबाबू नायडू हे कितवे मुख्यमंत्री आहेत? तर तेरावे आहेत, लक्षात ठेवा. उपमुख्यमंत्री कोण आहेत आंध्र प्रदेशचे? तर त्यांनी सध्या नुकतीच शपथ घेतलेली आहे या पदासाठी. तर उपमुख्यमंत्री आहेत पवन कल्याण. आणि राज्यपाल कोण आहेत आंध्र प्रदेशचे? तर एस अब्दुल नझीर हे आहेत. तर पहा मित्रांनो, सर्व महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. ओडिशा, तर पहा मित्रांनो, ओडिशाची राजधानी कोणती आहे? तर भुवनेश्वर आहे. ओडिशाचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मोहन चरण मांझी हे आहेत पंधरावे मुख्यमंत्री. उपमुख्यमंत्री कोण आहेत मग? तर दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत ओडिशाला, के व्ही सिंग देव आणि पार्वती परिदा. राज्यपाल आहेत रघुवर दास. अरुणाचल प्रदेश, तर पहा मित्रांनो, अरुणाचल प्रदेशची राजधानी कोणती आहे? तर इटानगर आहे. मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू. ते दोन हजार सोळापासून मुख्यमंत्री आहेत आणि पेमा खांडू हे नववे मुख्यमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री कोण आहेत मग अरुणाचल प्रदेशचे? तर चैना मीन हे आहेत. आणि राज्यपाल आहेत केवल्य त्रिविक्रम परनाईक. महाराष्ट्र, तर पहा, महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे? तर मुंबई आहे. मुख्यमंत्री कोण आहेत महाराष्ट्राचे? तर एकनाथ शिंदे आहेत. उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याला दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत रमेश बैस. आणि मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा की रमेश बैस हे कितवे राज्यपाल आहेत आपल्या महाराष्ट्राचे? छत्तीसगड, तर पहा मित्रांनो, छत्तीसगडची राजधानी कोणती आहे? तर रायपूर आहे. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई. इथे सुद्धा दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत छत्तीसगडला, एक आहेत अरुण साओ आणि विजय शर्मा. तर पहा मित्रांनो, राज्यपाल कोण आहेत छत्तीसगडचे? तर विश्वभूषण हरिश्चंदन हे आहेत राज्यपाल. तर पहा, पंजाबची राजधानी कोणती आहे? तर चंदीगड आहे. मुख्यमंत्री कोण आहेत पंजाबचे? तर भगवंत मान आहेत. हे आहेत आम आदमी पार्टीचे. आणि राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित.
उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. आणि मित्रांनो, उत्तर प्रदेशला दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत, ब्रजेश पाठक आणि केशव प्रसाद मौर्य. आणि राज्यपाल कोण आहेत उत्तर प्रदेशचे? तर आनंदीबेन पटेल हे आहेत. सिक्कीम, तर पहा मित्रांनो, सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. मुख्यमंत्री कोण आहेत? तर प्रेमसिंग तमांग हे आहेत. सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाचे आहेत ते. ते सलग दुसऱ्यांदा या पदासाठी निवडून आलेले आहेत. प्रेमसिंग तमांग हे कितवे मुख्यमंत्री झालेले आहेत? तर सहावे मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. आणि राज्यपाल कोण आहेत सिक्कीमचे? तर लक्ष्मण आचार्य हे आहेत. झारखंडची राजधानी आहे रांची. मुख्यमंत्री आहेत चंपाई सोरेन आणि राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. हरियाणा राज्याची राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आहेत नायाब सिंग सैनी आणि राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. राजस्थान राज्याची राजधानी कोणती आहे? तर जयपूर आहे. मुख्यमंत्री कोण आहेत राजस्थानचे? तर भजनलाल शर्मा आहेत. उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर पहा मित्रांनो, इथे सुद्धा दोन उपमुख्यमंत्री आहेत, दिया कुमारी आणि प्रेमचंद बैरव. आणि राजस्थान राज्याचे राज्यपाल आहेत कलराज मिश्रा. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा तुमच्या मित्रांनासुद्धा. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. मध्य प्रदेशची राजधानी कोणती आहे? तर भोपाळ आहे. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव आणि मध्य प्रदेशला दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत, जगदीश देवरा आणि राजेंद्र शुक्ला. आणि मित्रांनो, मध्य प्रदेशचे राज्यपाल कोण आहेत? तर मंगुबाई छंगाबाई पटेल हे आहेत, लक्षात ठेवा. गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? तर गांधीनगर आहे. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्रभाई पटेल आणि राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. पश्चिम बंगालची राजधानी कोणती आहे? तर कोलकाता आहे. मुख्यमंत्री कोण आहेत पश्चिम बंगालचे? तर ममता बॅनर्जी हे आहेत पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल आहेत सी व्ही आनंदा बोस. बिहार राज्याची राजधानी कोणती? तर पाटणा आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? तर नितीश कुमार हे आहेत बिहारचे मुख्यमंत्री. उपमुख्यमंत्री आहेत विजयकुमार सिन्हा आणि सम्राट चौधरी आणि बिहारचे राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर.
कर्नाटक राज्याची राजधानी कोणती? तर बेंगलुरू आहे. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री आहेत डी के शिवकुमार आणि राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती? तर चेन्नई आहे. मुख्यमंत्री आहेत एम के स्टॅलिन. राज्यपाल कोण आहेत तामिळनाडूचे? तर आर एन रवी हे आहेत. केरळ राज्याची राजधानी कोणती आहे? तर तिरुअनंतपुरम ही आहे केरळ राज्याची राजधानी. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन आणि राज्यपाल कोण आहेत? तर आरिफ मोहम्मद खान हे आहेत राज्यपाल केरळचे. गोवा राज्याची राजधानी कोणती? तर पणजी आहे. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत आणि राज्यपाल आहेत पी एस श्रीधरन पिल्लई. हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू आणि राज्यपाल आहेत हिमाचल प्रदेशचे शिवप्रताप शुक्ला. आसाम राज्याची राजधानी आहे दिसपूर. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा आणि राज्यपाल कोण आहेत आसामचे? तर गुलाबचंद कटारिया हे आहेत. उत्तराखंडाची राजधानी कोणती आहे? तर देहरादून आहे. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी आणि राज्यपाल कोण आहेत? तर गुरमीत सिंग हे आहेत राज्यपाल उत्तराखंडचे. तेलंगणाची राजधानी कोणती आहे? तर हैदराबाद आहे. मुख्यमंत्री आहेत अनुमुला रेवंत रेड्डी, उपमुख्यमंत्री आहेत मल्लू भट्टी विक्रमार्क आणि राज्यपाल आहेत तेलंगणाचे सी पी राधाकृष्णन. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग आणि राज्यपाल आहेत अनुसुईया उईके. नागालँड राज्याची राजधानी कोणती आहे? तर कोहिमा आहे. मुख्यमंत्री आहेत निफियू रिओ, राष्ट्रवादी डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीचे आहेत ते. उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर टी आर झेलियांग आणि यथांगो पॅटन हे आहेत उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल आहेत ला गणेशन. मिझोराम राज्याची राजधानी आहे ऐझवाल. मुख्यमंत्री आहेत लालदुहोमा आणि राज्यपाल आहेत कंभमपती हरिबाबू. त्रिपुरा राज्याची राजधानी आहे अगरताला. मुख्यमंत्री आहेत माणिक साहा आणि राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी. मेघालय राज्याची राजधानी आहे शिलाँग. मुख्यमंत्री आहेत कॉनरॅड संगमा, नॅशनल पीपल्स पार्टीचे आहेत ते आणि राज्यपाल आहेत फागू चौहान.
मित्रांनो, आपल्या भारतामध्ये आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, पण त्यापैकी दोन असे केंद्रशासित प्रदेश आहेत जिथे विधानसभा आहे. त्यापैकीच एक आहे दिल्ली आणि दुसरा आहे पुदुचेरी. तर पहा मित्रांनो, तर दिल्लीचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर अरविंद केजरीवाल आहेत. आणि उपराज्यपाल कोण आहेत दिल्लीचे? तर विनयकुमार सक्सेना आहेत, लक्षात ठेवा. पहा मित्रांनो, केंद्रशासित प्रदेशमध्ये उपराज्यपाल असतो, राज्यपाल नाही, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दुसरा केंद्रशासित प्रदेश कुठला आहे जिथे विधानसभा आहे? तर पुदुचेरी आहे. तर तिथले मुख्यमंत्री कोण आहेत? तर एन रंगास्वामी आहेत आणि उपराज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. जम्मू काश्मीर, तर पहा जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा आणि लडाखचे उपराज्यपाल आहेत बी डी मिश्रा. तर मित्रांनो, आपल्या भारतामध्ये अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. तर आपण सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.